मिरज कृषी कार्यालयात जुने रेकॉर्ड जतन करण्यासाठी अधिकारी लागले कामाला. मिरज तालुका कार्यालयात जुने रेकॉर्ड व्यवस्थित राहावे या हेतूने मिरज तालुक्यातील सर्वच अधिकारी हे गेल्या 2 दिवसापासून ऑफिसमध्ये सर्व दप्तरे व्यवस्थितपणे राहावे यासाठी प्रयत्न चालू असल्याची माहिती तालुका कृषी अधिकारी मिलिंद निंबाळकर यांनी दिली.
गेल्या 2-3 दिवसापासून कोणतंही काम न करता 35 वर्षापूर्वीचे जुने रेकॉर्ड व्यवस्थित राहावं यासाठी कामाला लागले आहेत. यासाठी सर्व अधिकारी प्रयत्न करत असून रेकॉर्ड पूर्ण व्यवस्थित झाल्यानंतर अधिकाऱ्यांना आपले काम पाहण्यासाठी भागात शेतकऱ्यांची कामे बघण्यासाठी पाठवणार असल्याची माहिती दिली. एरवी तालुका कृषी अधिकारी यांच्या कार्यालयात सतत वर्दळ असायची. 2 दिवस झाले कृषी विभागातील सर्वच अधिकारी 35 वर्षाचे जुने रेकॉर्ड तपासण्यात व व्यवस्थित करण्यामध्ये व्यस्त आहेत. कृषी अधिकाऱ्यांनी सामान्य नागरिकांचे प्रश्न तातडीनं सोडवावेत अशी नागरिकांची मागणी आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.